नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची ओळख म्हणजे पुरोगामी महाराष्ट्र आपण त्याला म्हटलं जातं. खरं तर फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र असंच त्याला आत्तापर्यंत म्हणत होते, परंतु आत्ता काही काळापासून शिव शाहू फुले आंबेडकर असा महाराष्ट्र आता म्हणायला लागलेले आहे. कधीतरी या पुरोगामित्वाच्या नावाखाली आणि छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदुत्ववादी ठरवत शिव बाजूला करत फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र असं महाराष्ट्राची ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न मधल्या काळात झाला. ब्राह्मण विरोधी भूमिका, पुरोगामी भूमिका अशा प्रकारचं महाराष्ट्रातलं स्वातंत्र्यापूर्वीच्या काही काळापासूनचं राजकारण ते आत्तापर्यंतचं राजकारण असं बराच काळ राहिलं. ब्राह्मण संघटनांना आणि ब्राह्मणेतर चळवळी अशा महाराष्ट्रामध्ये साधारणतः एकोणीसशे वीस नंतर उभ्या राहिल्या आणि त्या बऱ्याच मोठ्या झाल्या. त्याआधीही ब्राह्मणेतर गोष्टी होत्या, परंतु त्याला एक लिमिटेशन होतं. परंतु शाहू महाराजांच्या काळामध्ये या ब्राह्मणेतर चळवळींना, वर्तमानपत्रांना बराच निधी शाहू महाराजांकडून दिला गेला आणि एक मोठी चळवळ उभी केल्या गेली. अर्थात त्याचा इतिहास जरी वेगळा असला तरी आज आपण हे का चर्चा करतोय, तर फुले शाहू आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रात महाराष्ट्राचे मंत्री भरत शेठ गोगावले यांनी केलेली एक पूजेचा व्हिडिओ. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि भरत गोगावले यांनी केलेली पूजा किंवा अघोरी पूजा याबद्दल संविधान काय सांगतं, मंत्र्यांनी अशी पूजा करावी की नाही करावी, या सगळ्या बाबींबद्दल सविस्तर चर्चा आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये करायची आहे. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर अर्थात साधारणतः विसाव्या शतकाच्या सुरुवातीपासून महाराष्ट्रामध्ये पुरोगामित्वाचे वारे वाहू लागले. ब्राह्मणेतर चळवळींना मोठी ताकद शाहू महाराजांकडून मिळाली. त्याआधी महात्मा फुले यांनी महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणेतर म्हणण्यापेक्षा ब्राह्मण्यवादी विचारांविरुद्ध एक मोठी चळवळ उभी केलेली होती. त्याआधी संत गाडगे महाराज म्हणजे नंतरच्या काळामध्ये शाहू महाराज ज्यावेळी होते त्यावेळेस गाडगे महाराजांनीही बऱ्यापैकी ब्राह्मण्यवादाविरोधात चळवळ उभी केलेली होती आणि नंतरच्या काळामध्ये प्रबोधनकार ठाकरे यांच्या लेखणीने सुद्धा हा महाराष्ट्र कसा पुरोगामित्व महाराष्ट्र आहे हे सांगण्याचा मोठा प्रयत्न केला. अर्थात त्यानंतर महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये याचा मोठा इम्पॅक्ट आला आणि महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे हा एक मोठा शिक्का लावण्यामध्ये हे सगळे पुरोगामी नेते विचारवंत यांना एक यश मिळालं आणि त्याचा अर्थात खूप चांगला फायदा महाराष्ट्राला झाला. महाराष्ट्र हा वैचारिक महाराष्ट्र बनला, महाराष्ट्र हा विचारवंतांचा महाराष्ट्र बनला, महाराष्ट्र हा जातीयवादाला तडीपार करणारा महाराष्ट्र बनला. अर्थात त्याला काही किरकोळ अपवाद असतीलही.
परंतु या सगळ्या गोष्टींचं आज महत्त्व काय, तर भरत गोगावले यांनी एक आपल्या घरामध्ये पूजा करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. राष्ट्रवादीचे सूरज चव्हाण यांनी ट्विटरवरून हा व्हिडिओ ट्विट करत पुरोगामी महाराष्ट्राला हे शोभणारं आहे का अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित केले आणि भरत गोगावले शिव शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये हे चालणार नाही असंही त्यांनी एक प्रकारे इशारा दिला आणि याबद्दल खुलासा करावा अशी मागणी केली. अर्थात आता यानंतर उद्धव ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे असतील, राष्ट्रवादी शरद पवार गट असेल आणि इतर महाराष्ट्रातील जे पुरोगामी विचारवंत आहेत त्यांनी आता या सगळ्या गोष्टींवरती आगपाखड करायला सुरुवात केली. परंतु या सगळ्यांबद्दल संविधान नेमकं काय म्हणतं ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. कलम पंचवीस अंतर्गत भारतामध्ये राहणाऱ्या नागरिकांना आणि भारताचे नागरिक नसलेल्यांना सुद्धा धार्मिक स्वातंत्र्य कलम पंचवीस बहाल करतं. आणि या धार्मिक स्वातंत्र्यामध्ये काय काय येतं, तर सगळ्यात पहिलं येतं सत्सद विवेक बुद्धीचं स्वातंत्र्य. आपण आपल्या देवासंबंधित प्राणीमात्रांसंबंधित नाते इच्छेनुसार जोडू शकतो आणि त्याचं पूर्ण स्वातंत्र्य या देशामध्ये देशाच्या नागरिकांसहित इतर लोकांना सुद्धा हे बहाल होतं आपल्या देशामध्ये. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये जे कलम येतं ते आहे धर्माचं पालन करण्याचं स्वातंत्र्य. आपल्या धर्माचं पालन करणे आणि त्या संदर्भात असलेल्या वेगवेगळ्या पूजा अर्चा करण्याचं स्वातंत्र्य या देशामध्ये नक्कीच प्रत्येक व्यक्तीला आहे. अर्थात या सगळ्या गोष्टी कुठपर्यंत आहे, जोपर्यंत त्यामुळे इतर कुणाच्याही स्वातंत्र्यावरती बाधा येणार नाही. आपण एखादी पूजा जर करत असेल तर तिचं स्वातंत्र्य आपल्याला तोपर्यंत आहे जोपर्यंत आपण कुठला तरी नरबळी किंवा कुठला तरी अघोरी प्रकार त्यामध्ये जोपर्यंत दिसून येत नाही तोपर्यंत. आणि मग भरत गोगावले यांनी केलेली जी काही पूजा आहे त्या पूजेमध्ये जर आपण नीट जर तो काही छोटासा व्हिडिओ जो व्हायरल झालेला आहे, अर्थात त्याआधी त्या व्हिडिओमध्ये जे दिसतंय त्याच्या आधी आणि त्याच्यानंतर काय घडलं याबद्दल आपण कुठल्याही प्रकारचं समर्थन या व्हिडिओमध्ये करत नाही, परंतु ज्या व्हिडिओवरून हे प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे त्या व्हिडिओमध्ये अर्थात भरत गोगावले कुठल्याही प्रकारचा नरबळी किंवा इतर अघोरी प्रकार करताना आपल्याला दिसत नाही. मग कुठले तरी भगवे कपडे घालून, काळे कपडे घालून एखादा व्यक्ती जर पूजा करत असेल आणि तेही त्याच्या घराच्या आत, कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी किंवा सरकारी कार्यालयामध्ये वगैरेचा हा व्हिडिओ नाहीये, तोपर्यंत भरत गोगावले यांचं हे धार्मिक आचरणाचं स्वातंत्र्य घटनेनुसार अबाधित आहे.
आणि त्यामुळे ते काय करतायत आणि हा पुरोगामी महाराष्ट्र आहे वगैरे वगैरे हे सगळं बोलणं संविधानानुसार, घटनेनुसार निष्फळ ठरणार आहे. आणि त्यामुळेच भरत गोगावले असतील किंवा अजून कोणी असतील त्यांना या प्रकारच्या पूजा करण्याचा हक्क आहे तोपर्यंत जोपर्यंत यामुळे कुणालाही कुठल्याही प्रकारची बाधा येणार नाही, हेच घटनेचं कलम पंचवीस सांगत आहे. एकूणच महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, त्यामुळे आपल्याला आपली कोणती विचारसरणी फॉलो करायची याचं स्वातंत्र्य आपल्याला नक्कीच आहे, परंतु समोरच्याला देखील हे स्वातंत्र्य आहे. आणि त्यामुळे मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये सध्या तरी जे चाललं आहे ते घटनेला धरून नाही असंच गोष्ट छोटी डोंगराएवढी यांना वाटतं. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.